येवला शहरात पहिल्यांदाच Jai Jijau Farms and Resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील एरंडगाव येथे लोंबकळलेल्या तारांचा स्पर्श होऊन दोन ट्रॉली चारा खाक झाला आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळं येवला तालुक्यातील शेतकरी चाराची साठवणूक करीत आहेत. दुसऱ्या शेतकऱ्याकडून विकत आणून हा चारा आपल्या शेतामधील जनावरांसाठी साठवला जात आहे. मात्र या चाऱ्याची वाहतूक करत असताना परिसरातील लोंबकळलेल्या विजेच्या तारांचा स्पर्श होऊन दोन ट्रॉली चारा खाक झालेला आहे. या ट्रॉलीमधील संपूर्ण चाऱ्याचं नुकसान झालं असून ट्रॉली व ट्रॅक्टरचेही नुकसान झाले आहे. या शेतकऱ्याने आता नुकसान भरपाईची मागणी केली आहे. सतीश रावबा ठोंबरे असे या शेतकऱ्याचं नाव असून परिसरातील शेतकऱ्यांनी ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र येवल्याहून अग्निशमन बंब आल्यानंतर ही आग आटोक्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मुन्ना शेख, जळगाव नेऊर, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.